आज कन्नड सोयगाव तालुक्यातल्या वंचित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी चाललेल्या आंदोलनाचा दुसरा दिवस वर्तमानपत्रात जी बातमी आलेली आहे आणि जिथे तहसीलदार मोदयांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणतायत की शासन स्तरावर प्रोसिजर चालू असताना उपोषण कशाबद्दल करताय मिळणारच आहे हम होंगे कामयाब एक दिन आता तर आमचं म्हणणं आहे की एक दिन तर कोणता एक दिन कधी पद कधी येणार तो एक दिन बरं तुम्ही म्हणताय की प्रोसिजर चालू आहे तुम्ही उगस उतावणार गुडघ्याला भाषिन का करताय पैसे तर मिळणारच आहेत मग प्रश्न मला त्यांना असा विचारायचा आहे की बाबा बा तहसीलदार मोदय त्या सिल्लोडमध्ये त्या गंगापूरमध्ये त्या पैठणमध्ये डिक्लेरेशन होत असतानाच नव्वद नव्वद हजार शेतकऱ्यांचं डिक्लेरेशन झाले पण त्याच डिक्लेरेशनमध्ये आमचे शेतकरी अडीच हजार का दिसतात वराती मागणं घोडे चाललेत का तुमचे आता उपोषणाला बसायला लागले तर कागदार कागद जोडणार आता काय झाले झालं ना आता तुम्ही जे सगळ्यात मोठं घाण होती जी म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा तो तर तुम्ही करूनच टाकला त्याच्यात काय तुम्ही सोडलं नाही अरे मग कमीत कमी, -कमी हे तरी करा आता तुम्हाला काहीच करायचं नाही करा सर सगळं सगळंच पाहिजे मलाई पण पाहिजे दूध पण पाहिजे पाणी त्याच्यातलं काय असेल नसेल सत्व ते पण तुम्हाला पाहिजे ब अशा पद्धतीने जर का तुम्ही स्टेटमेंट देणार असाल की शासकीय प्रोसिजर तर चालूच आहे पण यांनाच दम नाही अशा वेळेला ज्या वेळेला ऑलरेडी छापून आलेलं आहे की कोणत्या तालुक्यात किती शेतकरी मंजूर झालेले आहेत मग आमच्या कानात काही भिड्या आहेत का आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही आम्हाला तुम्ही हे हिणवणार असाल की अरे आम्ही करतच करतच होतो मग करतच होतो मग त्यावेळेला का नाही दिसलं त्याला दिसायला त्याल पाहिजे होतं सिल्लोडमध्ये नव्वद हजार शेतकरी दिसत कन्नडमध्ये अडीच हजार शेतकरी हा प्रकार काय आहे याला आमचा विरोध आहे हे जे काही चाललंय तुमचं आता नाटकं की नाही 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 ते आम्ही तर करणारच होतो आणि ते प्रोसिजर झालेलीच अरे मग झाली आहे तर मग त्यांच्या नव्वद हजार आमच्या अडीच हजार हा प्रश्न आहे आमचा असं का मग त्याची तुम्ही शंभर कारणं सांगाल आता काय उपयुक्त कारणांचा त्यामुळे बाप तर श्राद्ध घाला हे उपोषण हटणार नाही म्हणजे नाही तुम्ही पैसे सोडा आत्ता काहीतरी काय परवा कोणीतरी मला दाखवत होतं की मेसेज टाकणं लावलेत तलाठ्यांनी आपले आपले अकाऊंट नंबर द्या आपले आपले मोबाईल नंबर द्या आपले आपले आधार कार्ड द्या अरे इतक्या वर्षांच्या पासून आम्ही पैसे देतोय त्यावेळेला आधार कार्ड मोबाईल नंबर नाही आहे काय लोकांना हेडं बनवत तुम्ही मेसेज टाकता लोकांच्या मोबाईलवरती तलाठी मेसेज की इतक्या वेळात तुमचं जर का आधार कार्ड आलं तर ठीक नाही तर मग तुमचं नाव येणार नाही यादीमध्ये कसं येणार नाही आम्ही बसतो ना इकडे तुम्ही यादीमध्ये नाही नाव आणलं तर तुमच्या यादीमधलं तुमचं नाव कसं करायचं ते पण आम्हाला कळतं वाकड्यात घुसतो तर परवडणार नाही अनेक लफडी चालतात तहशीलमध्ये आम्ही चुप बसतो का जाऊ देत पोट भरायला आलाय ना तुम्ही पोट भरा मग तुम्ही सर आमच्या अंगावर उठलं तर मग तुमचं काय करायचं त्याला पण आम्ही बघून घेऊ त्याचं काय पुढं बघायची काही गरज नाही मग त्याचं काय व्यवस्था करायची ती आम्ही व्यवस्था करू तुम्ही आमच्या पोटावर लात मारताय तुमचं पोट भरताय बरं भरू देऊ आम्ही बंद करा हे कामाला लागा जागेवरती निर्णय घेण्याचे निर्णय ज्यांच्या हातात आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा करा आणि हे करून द्या संजनाना पण मी सारखं सारखं सांगतो तुमचं कौतुक केलं म्हणून हवेत जाऊ नका रिझल्ट द्या रिझल्ट दिला तेव्हाच रिझल्ट न देता नाही भाषण केलं म्हणून आता ओके झालं अरे भाषण केलं कौतुक पण केलं पण पुढं काय झालं बसल्या का, बस का तुम्ही जाऊन महसूल मंत्र्यांकडे किंवा मदत पुनर्वसन त्याचा एखादा फोटो टाका ना की मदत पुनर्वसन मंत्र्याकडे जाऊन आमदार महोदय बसले आहेत त्यांचे कार्यकर्ते बसलेत की पैसे सोडा म्हणून काय लावलेत नाटकही ही असतील नाटक नाही चालणार प्रशासन चालवणं उघड करून टाकीन कर्नाटक लक्षात ठेवा माझ्या शेतकऱ्यांना द्या मला काही नकोय मी भाड्याच्या खोलीत मरे पर्यंत राहील मला काही प्रॉब्लेम नाहीये माझ्या शेतकऱ्यांच्या अंगावर उठला ना तर मग तुमचं काय करायचं ते पण मला कळतं धन्यवाद